उद्धव ठाकरेंचा आजचा पासष्टावा हा वाढदिवस आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी उद्धव ठाकरेंची matoshree वर जाऊन भेट घेतली. मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच raj thackeray शुभेच्छा द्यायला matoshree वर आले होते. यावेळी दोघांचीही गळाभेट झाली. तेव्हा raj thackeray यांचं matoshree वर आगमन झालं. त्यानंतर त्यांनी पुष्पगुच्छ देऊन उद्धव यांना शुभेच्छा दिला आणि या दोन्ही भावांमध्ये matoshree वर वीस मिनिटं चर्चा झाली आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना या सगळ्या भेटीबाबत विचारलं असता अर्थातच या भेटीमुळे माझा आनंद द्विगुणित झाल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. वयाची पासष्टी पूर्ण करणाऱ्या उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रभरातून कार्यकर्ते आणि पक्षातील पदाधिकारी आले होते. मात्र सर्वात मोठं गिफ्ट आणि सरप्राईज दिलं ते त्यांच्या राजनं. अर्थात मनसे प्रमुख राज ठाकरेंनी नेत्यांकरवी फोनाफोनी करून निरोप दिल्यानंतर raj thackeray थेट आपल्या दादूला म्हणजे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी matoshree निवासस्थानी पोहोचले. जवळपास वीस एक मिनिटं ते matoshree बंगल्यावर होते. राजांना घेण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे matoshree च्या प्रवेशद्वारावर उपस्थित होते. इथे दोन्ही भावांची गळाभेट झाली. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू स्टेजवर आले. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसाठी वाढदिवसानिमित्त त्यांनी खास पुष्पगुच्छ आणला होता. त्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे हे matoshree बंगल्यावर आतमध्ये गेले. दोन्ही भावंडांमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा झाली. वाढदिवसाच्या निमित्तानं दोन्ही बंधूंमध्ये युतीच्या चर्चेला सुरुवात झाली आहे का असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलाय.